माझे कोट्यवधी तुकोबरायचे अभंग आहेत. तुकोबाराय क्रांती करतील, हे जग शहाणं होईल आणि हे जग शहाणं झालं की आपलं पोटापाण्याची व्यवस्था बंद होईल, म्हणून पाण्यात टाकायला लावली. पण क्रांतीच्या रूपानं, तेजाच्या रूपानं पुन्हा वरती आली आणि जगाला ते ज्ञान प्राप्त झालं. ते ग्रंथ मध्ये साक्षात किरणांसारखं येतं. सहस्त्र दीपे दीप कैसे प्रकाशली, प्रभा कैसे प्रकाशली, उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा गगना आली से शोभा. काकडा आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या राम सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया. कोतले से तेज प्रभा झाली से एक, प्रभा झाली से एक, नित्य नवा आनंद ओवाळीता सेवक. रोज नित्य नवा आनंद येतो. आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज देह योगी यांचे, इथला आनंद अखंड आनंद आहे. म्हणून मायबाप ते सूर्यासारखे तुम्हा आम्हाला जाग करतात, म्हणून जाग व्हा. काळ झोपेमध्ये तुम्ही सगळे झोपलेले इथं, म्हणून जाग केलं संतांनी. पहाटेच जाग करतात का नाही तुम्हा आम्हाला? उठा पांडुरंगा प्रभात समय पातना, वैष्णवांचा मेळा गरुडा पारे दाटला, वाळवंटापासून महाद्वार. जाग केलं व संतांनी. मग नाटापासून, बाळक्रीडेपासून, बाळछंदापासून, आंधळा, मुका, बहिरा, जोगी, सगळ्या अभंगातून जाग केलं. एवढंच काय, माझ्या यमाय मातेचा शकून सुद्धा काकड्यात ऐकायला मिळतो बरं का. त्याच्यासाठी काकडा ऐकत चला. आमच्यासारख्या येड्यांची कीर्तन नका ऐकू. आमची हजार कीर्तन एकीकडं आणि काकड्यावाल्याचा काकडा एकीकडं, पण वाटा लावतानाच का असं करतात त्यांना कमी ना आम्हाला जास्त. तसं त्यांना हजार कीर्तनाच्या बदल्यात फक्त एक काकड्याचा अभंग आहे, आणि तो सुद्धा माझ्या यमाय मातेच्या, ते सुद्धा माझ्या आई जगदंबेच्या शकुनाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. अरे निर्गुण निराकार दादा, निर्गुण निराकार दादा, माहूर माझे गाव, शकून सांगावया आणि यमाई माझे नाव, शकून सांगावया आणि यमाई माझे नाव, शकून सांगावया संत ते काकडा म्हटले, तुम्हा माझ्यानाला जाग केलं, सगळ्यांना तुम्हा मला त्या काळ झोपीतून जाग केलं. गड्या हो जाग व्हा. काळ रात्र तुमच्या पाठीमागं लागली, काळ तुमच्या पाठीमागं लागलाय. तुम्ही जर नाही जाग झाला तर तुम्ही याच्यामध्ये भरकटून जाताल. म्हणून जनमानसा माणसांमध्ये विष पेरणारी माणसं गावोगाव, राष्ट्र ना राष्ट्र आज बेचिराग करण्यासाठी बसले. स्वतःच्या डोळ्यात देखत जसं नेपाळ बेचिराग झालं. एकाच जातीचा पगडा, एकाच अहंकारानं बरबटलेली माणसं, द्वेषानं बरबटलेली माणसं शेवटी क्रूरतेकडे या राष्ट्राला घेऊन जात असतात. म्हणून गड्यानं तुम्ही जाग व्हा. जाग जर झालं तर संतांचा विचार कळल. आणि म्हणून संतांनी केलेली ही तुमच्या जनमानसांसाठी खऱ्या अर्थानं क्रांती. म्हणून तुकोबाराय सांगतात, संत अख्ख्या विश्वाला जाग करतात. चंदनासारखे संत आहेत, सूर्यासारखे संत आहेत. म्हणून अंतकरणातली धाव त्यांच्या कधी थांबू शकत नाही. जगताच्या उद्धारासाठी आलेले संत येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. म्हणून असा परमात्मा जसे पाऊस.